नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती सध्या सुरू आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये ही भरती सुरू आहेत. काही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणे तारीख संपली आहे, तर काही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत फॉर्म भरण्यास सुरू आहेत. आपल्याला आपण आपल्या तालुक्यामध्ये फॉर्म भरले असेल तर कोणत्या तारखेला मेरिट लावले जाणार आहेत, फायनल मेरिट लिस्ट लिस्ट केव्हा लावले जाणार आहेत, त्याची नियुक्तीपत्र केव्हा दिले जाणार आहेत, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी मी प्रत्येक तालुक्याचं रिझल्ट जसं अपडेट मिळेल तसंच मी तुम्हाला या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेल, जिल्ह्याचं असेल तरी. तर बघा, या जिल्ह्याचं आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपण कोणत्या जिल्ह्याचं पाहिलं होतं? अमरावती जिल्ह्याचं पाहिलं होतं. आता अमरावतीच पुन्हा आपल्याला बघायचं आहे. तर अमरावती आपण सुरुवातीमध्ये कोणत्या, बघा या ठिकाणी पश्चिम दिले. बघा, सुरुवातीमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये दक्षिणचं पाहिलं होतं आपण, कोणत्या तारखेला नियुक्तीपत्र दिले जाणार, निवड यादी कोणत्या तारखेला असेल आणि हरकती घेण्यासाठी कोणत्या तारखेला असेल, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये अमरावती शहरचं पाहिलं होतं. परंतु आपल्याला त्या ठिकाणी दक्षिणचं पाहिलं होतं. या ठिकाणी आपल्याला पश्चिमचं बघायचं आहे. आता पश्चिम आपल्याला सर्व सविस्तर बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. बघा, या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याचे दिनांक आहेत. कार्यालय कामकाजात दहा दिवसापर्यंत दिनांक म्हणजे दहा दोन दोन हजार पंचवीस ते चोवीस दोन दोन हजार पंचवीस व अर्ज स्वीकारण्याची कारवाई कार्यालयीन वेळ सकाळी बारा ते दुपारी पाच वाजेपर्यंत होती. आता प्राथमिक यादी केव्हा घोषित केले जाणार आहेत आणि प्राथमिक यादी कुठे बघायचं आहे तुम्हाला? महिला बालविकास विभाग कार्यालय असेल, तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, त्या ठिकाणी नोटीस बोर्डवरती बघायचं आहे. किंवा तुम्ही खेड्यापाड्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा यादी लावली जाणार आहे. ती यादीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी प्राथमिक यादी चेक करू शकतात. प्राथमिक यादीमध्ये अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून तर पंधरा दिवस हे लक्षात घ्यायचं. बघा, जेव्हा अर्ज भरण्याची मुदत संपले संपेल नंतर आपल्याला अंतिम दिनांकापासून पंधरा दिवस कार्यालयीन नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. तर बघा, तुम्ही तुमचा अर्ज भरले असेल आणि तुमची जी एक्सपायरी डेट असेल ॲप्लिकेशन भरण्याची ते संपल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवस वेट करायचे. पंधरा दिवसच्या आतमध्ये तुम्हाला त्या नोटीस बोर्डवरती तुम्हाला प्राथमिक यादी दिसणार आहे.
सोळा नंबर आहे यादी हरकती. बघा, यादी हरकती म्हणजे तुम्हाला काही त्या ठिकाणी डाऊट असेल किंवा काही तुम्हाला त्या ठिकाणी फ्रॉड झालेला असेल, असं तुम्हाला काही डाऊट वाटत असेल तर तुम्ही यादीत हरकती घेऊ शकतात. किंवा तुम्ही पर्सेंटेजमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमची निवड झाली नसेल, कोणाचं कमी पर्सेंटेज असेल आणि त्यांची निवड झाली असेल तर तुम्हाला हरकती घेण्यासाठी तुम्हाला किती दिवसाची मुदत दिली जाते. तर बघा, कार्यालय कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यापासून, तर जसं तुम्ही प्राथमिक यादी नोटीस बोर्डवरती बघणार आहात तेव्हापासून तर पुढील दहा दिवसापर्यंत, बघा नोटीस बोर्डवरती तुम्ही प्राथमिक यादी ब पाहिल्यानंतर तुम्हाला दहा दिवसापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी हरकती त्या ठिकाणी घेता येणार आहे तुम्हाला. तर प्रसिद्ध झाल्यापासून पुढील दहा दिवसापर्यंत तुम्ही त्या कॅन्डिडेटवरती किंवा त्या यादीवरती तुम्ही हरकती घेऊ शकता. सतरा नंबर आहे भरतीची पूर्ण कारवाई. आता भरतीची पूर्ण कारवाई जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून नव्वद दिवसात. बघा, जसं तुम्हाला आता वॅकन्सी आले प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, एक एक ग्रामपंचायतमध्ये, म्हणजे सात आठ पाडे मिळून एक ग्रामपंचायत असते, महसूल विभाग असते, महसूल विभागामधून ही भरती केली जाते. तर तुम्ही तुमची जी भरती आहे ती किती दिवसात कंप्लीट करावं लागतं शासनाला, महिला बालविकास विभागाला किती दिवसात कंप्लीट करावं लागतं, तर नव्वद दिवसात. बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून नव्वद दिवसात ती भरती कंप्लीट करावी लागते, हे लक्षात घ्यायचं आहे. आता प्रतीक्षा यादी आपल्याला बघायची. प्रतीक्षा यादी केव्हा बघता येणार आहे आपल्याला? जर उमेदवार हा नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून तीस दिवसापर्यंत रुजू झाला नाही किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील गुणाक्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल. तर बघा, या ठिकाणी काय म्हटले, जर उमेदवार हा नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून तीस दिवसापर्यंत रुजू झाला नसेल किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आलं असेल तर प्रतीक्षा यादीतील अनुक्रम, जसं वेटिंगमध्ये आलं असतं, आता तुमच्या ग्रामपंचायतमध्ये पाच जागा असेल किंवा तुमचं त्या शहरी भागामध्ये असेल आठ जागा असेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी आठ जागेच्या ठिकाणी त्यांनी किती लोकं, बारा किंवा दहा लोकं सिलेक्ट केले असेल, वेटिंग लिस्टमध्ये असेल त्यांची नियुक्ती केली जाईल, वेटिंगमध्ये असेल त्यांना गुणाक्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल. सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत वैध राहील. तर बघा, तुमचं निकाल आहे ते तुम्ही यादीमध्ये तुमचं वेटिंगमध्ये असेल आणि ते एक वर्षपर्यंत मुदत असेल त्या यादीला. जसं तुमचं आता ज्यांचं निवड झाले आणि त्यांनी जर मध्येच सोडलं असेल तर ती भरती पुन्हा करता येत नाही, तर ज्या कॅन्डिडेटचं वेटिंगमध्ये नाव आहे त्याच कॅन्डिडेटला त्या ठिकाणी जॉईन केलं जातं, हे लक्षात घ्यायचं आहे. तर बघा, एक एक वर्षपर्यंत मुदत असते, तर तुमचं जर वेटिंगमध्ये नाव आलं असेल तर वेळोवेळी अपडेट तुम्ही या चॅनलवरती मिळत राहील, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. वेळोवेळी मी या चॅनलवरती तुम्हाला अपडेट देत राहील. एकोणावीस नंबर आहे बघा, निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार किंवा अपील. आता निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार किंवा अपील करायचं असेल तुम्हाला तर प्राथमिक गुणाक्रम यादीतील कोणत्याही उमेदवाराची वैयक्तिक माहिती खोटी असल्यास, अर्ज केल्या केलेल्या उमेदवारांची तक्रार असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत बालविकास प्रकल्प अधिकारी अमरावती शहर पश्चिम यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करावी. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणतीही प्रसिद्धी दखल घेतली जाणार नाही. तर बघा, प्राथमिक यादीमध्ये गुणाक्रमानुसार यादी असेल आणि तुम्हाला एखाद्या वैयक्तिक माहिती खोटी असल्यास तुम्हाला असं डाऊट असेल तर तुम्ही येत्या दहा दिवसात तुम्ही त्या ठिकाणी बालविकास प्रकल्प अधिकारी अमरावती शहर पश्चिम यांच्याकडे लेखी तुम्ही सादर करू शकतात. आता तक्रार लेखी कसे तयार करायचं, कसे लिहायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून तुम्ही तक्रार अर्ज लिहू शकता. दुसरा, निवड यादी घोषित झाल्यापासून तीस दिवसाच्या आत विभागीय उपायुक्त महिला बालविकास अमरावती विभाग अमरावती यांच्याकडे अपील दाखल करता येणार आहे. वीस नंबरचं कॉलम आहे कागदपत्राची प्रती. आता कागदपत्राची प्रती बघा, अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राचे प्रती स्वतः स्वाक्षरित केलेल्या असाव्यात. आता तुम्हाला जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहेत, अर्जासोबत तुम्ही जे डॉक्युमेंट जोडले आहेत ते ओरिजिनल पण घेऊन जावं लागेल तुम्हाला आणि झेरॉक्स तुम्हाला दोन सेट तयार करायचे ओरिजिनल डॉक्युमेंटचे आणि त्या झेरॉक्स डॉक्युमेंटवरती तुम्ही एका कॉर्नरला काय करायचं, स्वतः साक्षिकित सिग्नेचर करायचं, स्वतः सिग्नेचर करायचं. प्रत्येक डॉक्युमेंटवरती तुम्ही कॉर्नरला सिग्नेचर करून द्यायचं आहे. सिग्नेचर केल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. जा जाहिरातमध्ये दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज करावा. निवड प्रक्रिया उमेदवारांना शैक्षणिक गुणपत्रेमध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे ऐंशी गुण आणि अतिरिक्त वीस गुण हे शासन निर्णयाप्रमाणे निर्णयाप्रमाणे निवड केले जातील. आता या ठिकाणी बघा, पत्रव्यवहार केले जात नाही या भरतीसाठी, तर तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला महिला बाल विकास विभाग कार्यालयामध्ये त्या ठिकाणी नोटीस बोर्डवरती तुम्हाला बघावं लागेल किंवा तिथे जात जाता येत नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मा माझ्या चॅनलला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी वेळोवेळी कुठल्याही तालुक्याच्या ठिकाणी भरती असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, मी वेळोवेळी या ठिकाणी अपडेट देत राहील, तर तुम्ही या चॅनलवरती अपडेट बघू शकता.
मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. मी सुरुवातीमध्ये दक्षिणचं तुम्हाला मी एक्सप्लेन करून दिलं होतं, कोणत्या तारखेला प्राथमिक यादी असेल, नंतर हरकती यादी असेल आणि प्रतीक्षा यादी असेल आणि किती दिवस मुदत असते, हरकती घ्यायचं असेल तर किती दिवस मुदत असते, हे सर्व मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर एक्सप्लेन करून दिलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सेम, पण त्या ठिकाणी तारीख वेगळी दिले, या ठिकाणी तारीख वेगळी दिले. आता प्रत्येक तालुक्याचं वेगवेगळं असेल. मला कमेंट म मध्ये विचारतात भरपूर की आमच्या तालुक्याचं केव्हा लागेल, आमच्या जिल्ह्याचं केव्हा लागेल, असं भरपूर कमेंट येतात. तर कमेंट करण्यापेक्षा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. जसं मी मला अपडेट मिळेल तसंच मी या, या ठिकाणी लगेच व्हिडिओ अपलोड करेल, तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन दिसणार आहेत. तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तेव्हाच तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल, अदरवाईज तुम्हाला नोटिफिकेशन दिसणार नाही. आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी काही तालुक्याचं यादी बाकी आहेत, रिझल्ट बाकी आहेत, जिल्ह्याचं आहे बाकी आहेत, भरपूर तालुक्याचं बाकी आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.